Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
पोलीस आणि नागरिक सुसंवाद उपक्रम कार्यक्रम साजरा. पोलीस आयुक्तालय व नाशिक रोड पोलीस स्टेशनतर्फे अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला जात असून पोलीस आणि नागरिक यांच्या सुसंवाद साधला गेला पाहिजे. यासाठी माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीपजी कर्णिक साहेब यांच्या संकल्पनेतून नागरी सुरक्षा व नागरिक पोलीस सुसंवाद या दृष्टिकोनातून नागरिक व पोलीस सुसंवाद आयोजित केला होता. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती, मार्गदर्शन, संवाद साधण्यासाठी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके साहेब यांच्या अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात मैत्रीपूर्ण असे मार्गदर्शन लाभले. माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने यांच्या विशेष प्रयत्नातून साकारण्यात आलेल्या जॉगिंग ट्रॅक ग्राउंड, कलानगर, श्री कलानगर येथे आज शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी सात वाजता या कार्यक्रमाची मॉर्निंग वॉक करणाऱ्या ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी, प्रतिथयश नागरिक यांच्याशी संवाद साधत सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र मनतोडे, पोलीस हवालदार विशाल साळुंके, पोलीस हवालदार नंदकुमार भोळे, पोलीस अंमलदार भाऊसाहेब चत्तर, पोलीस अंमलदार रवींद्र औटी यांच्याबरोबर नागरिक म्हणून कार्यक्रमासाठी सुविकास पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार वारुंगसे, श्रीराम हॉस्पिटलचे डॉक्टर सारंग दराडे, मित्रमेळाचे संस्थापक राजेंद्र काशीनाथ ताजने, रवींद्र कोष्टी, भूषण रावल, गणेश मापारी, भूपेश सुगंध, मोजणे साहेब, गौतम बर्वे, प्रमोद रिपोर्टे, संजय जाधव, सौ जगतापताई, सौ तांबेताई, सौ लाहोटीताई, सौ एडकेताई, सौ देवाणीताई, बर्डे साहेब आदी स्थानिक मान्यवर नागरिक उपस्थित होते. उपस्थितांचे आभार मानताना पोलीस आयुक्तालयाच्या संकल्पनेतून आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रामदास शेळके साहेबांच्या अमोघ अशा मार्गदर्शनामुळे पोलिसांबद्दल असलेली थोडीफार का होईना वाटणारी भीती कमी होऊन पोलिसांबद्दल आपुलकीचे वातावरण तयार झालं आहे, असे प्रतिपादन सुविकास पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार वारुंगसे यांनी केलं.
नमस्कार. माननीय पोलीस आयुक्त नाशिक यांनी हा एक सुंदर उपक्रम सुरू केला आहे की पोलीस नागरिक संवाद.
आणि हा उपक्रम असा आहे की सकाळी तुम्ही जे वॉकिंग करणारे आहेत, जे फिरणारे आहेत त्यांच्याकडे जावा, त्यांच्याशी संवाद साधा. तक्रारीचा पाढा वाचायला पोलीस स्टेशनला येतात, पण ज्यांना खरोखर तक्रारी असते त्यांना वेळ मिळत नाही. पोलिसांच्याबद्दल थोडीशी तक्रार भीती असते, हे पोलीस स्टेशनला येत नाही. अशांकरता जी गोष्ट सा साधी असते पण त्याचा उद्रेक मोठा होऊ शकतो. अशांकरता आम्ही डायरेक्ट नागरिकांशी संवाद साधायला हा साहेबांचा खूप मोठा एक उपक्रम आहे की जेणेकरून पोलिसिंग लोकांना समजलं पाहिजे, पोलीसचं कर्तव्य, पोलिसांचे अधिकार काय आहेत हे लोकांना समजलं पाहिजे आणि पोलिसांना सामान्य नागरिकांचे काय तक्रारी आहेत किंवा सामान्य नागरिकांना काय अडचणी आहेत, ह्या पोलिसांबद्दलच्या भावना काय आहेत ह्या जाणून घेण्याकरता हा एक खूप चांगला संवाद आज या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला होता. आणि खूप चांगल्या प्रकारचा हा कलानगरमधल्या नागरिक जे काही रोज सकाळी फिरायला येतात त्या नागरिकांचा आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला आहे. पोलिसांच्याबद्दलचा आदर निर्माण होईल असं मला वाटतं आणि पोलिसांच्याबद्दलची एक चांगली भावना या जनमानसात निर्माण करण्याचं काम आमच्या पोलीस आयुक्त सरांनी केलेलं आहे. धन्यवाद.
नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पी I Shelke साहेब आणि आमच्या प्रभागाच्या नगरसेविका सीमाताई ताजने, कन्नू नाना ताजने यांच्या संयुक्त रीतीने पोलीस आयुक्तांच्या सूचनेनुसार जिथं कुठं वॉकिंगला वयोवृद्ध जातात किंवा वॉकिंग करणारा ग्रुप असतो तिकडे जाऊन त्यांच्या काही समस्या असेल जाणून घेण्यासाठी शेळके साहेब असेल, आमचे नाना असेल, यांच्या संयुक्त रीतीनं आज इथं त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, अडीअडचणी जाणून घेतल्या. खन्नू नाना असतील, सीमाताई ताजने असतील यांच्या माध्यमातून आमच्या कलानगरमध्ये अतिशय सुंदर असं वॉकिंगसाठी ग्राउंड तयार झालेलं आहे. या ग्राउंडवरती काही समस्या आहे का, काही त्रास आहे का हे जाणून घेण्यासाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे अधिकारी आलेत आणि स्वतःहून पोलीस अधिकारी येऊन आमच्या समस्या जाणून घेतल्या. याबद्दल आम्ही पोलीस अधिकाऱ्यांचे, नाशिक रोड पोलीस स्टेशनचे अतिशय आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आम्हाला याच्यातनं पोलीस डिपार्टमेंटची जी भीती असायची त्याच्याऐवजी आम्हाला आपुलकी तयार झाली आणि हे नानांच्या माध्यमातून झाल्यामुळं आम्हाला एक वेगळ्याच प्रकारचा कलानगरमधला एक आसरा तयार झाला आणि आम्ही अतिशय इथून पुढे कलानगरचे रहिवासी नाना असतील किंवा आमचे पोलीस डिपार्टमेंट असेल, काही अडचण असेल त्यांच्या कानावरती घालून सर्व ज्या काही आमच्या सुरक्षेच्या दृष्टीने उपाययोजना असतील त्या करण्याचं आम्हाला इथे आश्वासन मिळालं. त्याबद्दल नाशिक रोड पोलीस स्टेशन असेल, नाना असतील आणि आमचे सर्व कलानगरचे रहिवासी असेल, हे सर्व नाना असेल, ताईने आणि पोलीस डिपार्टमेंटला धन्यवाद देतो. आम्ही इथून पुढे अधिक अधिक कलानगरमधचा ग्रुप किंवा आमच्या समस्या असतील त्या कमीत कमी कशा करता येतील हे डिपार्टमेंटच्या माध्यमातून, नानांच्या माध्यमातून कमी करू अशी आम्हाला निश्चित खात्री झाली. आणि डिपार्टमेंटचं स्वतःहून येणं आणि मदत करणं हे निश्चितच अतिशय स पोलीस डिपार्टमेंटचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. याबद्दल मी त्या डिपार्टमेंटला, नानांना, सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.